शेतकऱ्यांसाठी 4 मेच्या सर्वात महत्त्वाच्या झटपट बातम्या. खरीप धानाची उचल करून रब्बी धान खरेदी केंद्र सुरू करा, जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. युवा शेतकऱ्याने केला आगळावेगळा प्रयोग, उन्हाळ्यातच फुलवली तुरीची बाग, उत्पादनातून मिळते भरपूर मोठ्या प्रमाणात उत्पन्न. शेतातील गोठ्याला आग लागून 8 लाखांचे झाले नुकसान. धावडी शिवारातील घटना, साहित्य जळून झाले खाक. कृषी दुकानांवर वॉच, बोगस खते बियाणे विकाल तर तुरुंगात जाल. खरीप हंगामामध्ये तोंडावर येऊन ठेवला आहे. आगामी काळात खते बियाणे उपलब्ध करून देताना शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये यासाठी राज्य शासनाकडून कारवाईच्या सूचना देण्यात आल्या आहेत. सोयाबीनची हमी भावापेक्षा कमी किमतीत होते खरेदी. बाजारपेठेत 4600 रुपये हमी भाव आणि खरेदी करताना 4500 रुपये प्रति क्विंटल. भुईमुगास 6600 रुपयांचा भाव. शहरातील मोंढ्यात गुरुवारी भुईमुगाच्या 700 तर हळदीच्या 7000 कट्ट्यांची आवक झाली. भुईमुगाच्या शेंगास बीटामध्ये 6600 रुपयांचा भाव मिळाला तर भुईमुगाच्या शेंगा आणि हळद या पिकांसोबत सूर्यफुलास 4000 व सोयाबीनला 4400 रुपयांचा तर हळदीला सरासरी 16,000चा भाव मिळाला आहे. दूध दरवाढीवरून ग्राहकांमध्ये नाराजी, आंदोलनाचा इशारा. शासकीय पशुसंवर्धन केंद्राच्या वतीने दुधाचे दर 60 रुपयांवरून 80 रुपये करण्यात आले. या दरवाढीला ग्राहकांनी विरोध केला आणि 2 मे रोजी जिल्हाधिकारी यांच्या मार्फत पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय या विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांना निवेदन देत आंदोलनाचा इशारा सुद्धा दिला आहे. सोलार पंपासाठी 5661 शेतकऱ्यांचे अर्ज बसवले, केवळ 890 शेतकरी यासाठी पात्र ठरले. सोन्याहून पिवळं तर हळदीला 19,000चे भाव. बाजार समितीच्या मार्केट यार्डात आवक सुद्धा वाढली. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा हळदीच्या उत्पादनात घट झाल्याचे दिसून येत आहे, मात्र समाधानकारक मिळत नाही. येथील संत नामदेव मार्केट यार्डात 2 मे रोजी दरवाढीची झळाळी मिळाली आणि 19,000पर्यंत भाव गेला. हिंगोली. अवकाळीमुळे नुकसान, शासनाकडे 6.5 कोटींची मागणी, जिल्हा प्रशासनाने पाठवला अहवाल. तुरीचे बियाणे सदोष निघाले, शेतकऱ्याला 70,000 रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश. तूर बियाणे सदोष निघाल्याप्रकरणी दाखल करण्यात आले आणि बीड जिल्ह्यात ग्राहक तक्रार निवारण आयोगाने जय भगवान ॲग्रो ट्रेडर्स व महाबीज महामंडळाला दंड ठोकला असून शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई खर्चापोटी एकूण 70,000 रुपये देण्याचा आदेश सुद्धा दिला आहे. पैठण तालुक्यासाठी 44,000 मेट्रिक टन खताचे आवंटन मंजूर. कृषी विभागाने केले नियोजन, 5 भरारी पथकांची नियुक्ती. कोळंबी मंजरा येथे आग लागून 1.25 लाखांचे नुकसान. आगीत अर्धा एकर ऊसासह पत्र्याचे शेड सुद्धा जळून खाक झाले. तहसीलदारांनी बाभुळगाव येथे पकडले वाळूचे ट्रक. वैजापूर. दुचाकी पॅटर्न राबवण्यात तहसीलदार सुनील सावंत यांनी अवैध वाळूचा उपसा करून तिची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला बाभुळगाव येथे पकडून वाहनासह एक ब्रास वाळू जप्त केली आहे. ही कारवाई मंगळवारी पहाटे करण्यात आली आहे. धाराशिवच्या शेतकऱ्यांसाठी केंद्रातील सरकारने दिले 800 कोटी रुपये. नरेंद्र मोदी विचारते, यातील 1 रुपयाची तर चोरी झाली असेल का?
शेतकऱ्यांना कांदा अनुदानाचे 21 कोटी वाटप. गेल्या वर्षी कांद्याचे दर 1 रुपयाच्या किलोपर्यंत घसरल्याचे राज्य सरकारने 350 रुपये प्रति क्विंटल मागे तर शेतकऱ्यांचे अनुदान देण्याची घोषणा केली आहे. दिग्रस परिसरात महसूल विभागाने केली पीक नुकसानीची पाहणी. पातूर तहसील अंतर्गत येत असलेल्या दिग्रस बुद्रुक परिसरात तुलंगा, लावखेड, निमखेडा इत्यादी गावातील 23 एप्रिल रोजी वादळ वाऱ्यासह जोरदार अवकाळी पाऊस आल्याने शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. परंतु लोकसभा निवडणूक असल्याने परिसरातील पीक नुकसान बाबत सर्वेक्षण करण्यात आले नाही. निवडणूक आटोपताच महसूल विभागाचे कर्मचारी कामाला लागल्याचे असल्याचे सांगितले आहे. अवकाळीचा पिकांना फटका, सर्वेक्षण रखडले, शेतकरी झाला चिंताग्रस्त.